आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. श्री हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरू असलेल्या शासनाच्या मोफत जनआरोग्य योजनांचा लाभ सर्वांनी घ्यावा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. सामान्यातला सामान्य माणसाला सुद्धा आरोग्य सेवा चांगली व मोफत मिळाली पाहिजे, यासाठी शासनाने महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना चालू केली आहे. या योजना आता श्री हॉस्पिटलमध्ये सुरू केल्यामुळे अकिवाट व परिसरातील नागरिकांनी त्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे हॉस्पिटलचे कार्य हे समन्वयक न राहता सेवा म्हणून केली पाहिजे. योजनांचा लाभ घेण्यासाठी 15 ते 20 किलोमीटर जाऊन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी जावे लागत होते. आता ते अकिवाटमध्ये सुरू असल्याने त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहनही माजी आरोग्यमंत्री, तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. प्रास्ताविक करताना हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर RS Patil म्हणाले की, ग्रामीण भागातील माझ्या नागरिकांना मोफत शासकीय आरोग्य योजनांचा लाभ मिळावा हे माझे स्वप्न होते व ते माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष सहकार्याने पूर्ण होत असल्याचे सांगितले. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर रोहित खोलकुंबे यांनी आरोग्य योजनेची माहिती सांगितली. यावेळी डॉक्टर उदय चौगले, विशाल आवटी यांनी आपल्या मनोगतातून कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. सुरुवातीस डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अमृत हस्ते पहिल्या मजल्यावरील विविध कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. हॉस्पिटलच्या कामकाजाची माहिती घेऊन डॉक्टर RS Patil व सर्व टीमचे कौतुक केले. या उद्घाटन व लोकार्पण सोहळा प्रसंगी सरपंच वंदना सुहास पाटील, प्राध्यापक तानाजी हुजरे, डॉक्टर चेतन खाडे, डॉक्टर वैभव पाटील, ज्योती रायगोंडा पाटील, doctor Deepak Upadhye, doctor Sanjay Patil, doctor Manoj Mokashi, doctor Sudarshan Karole, doctor Shreyas Pattekari, doctor Basavaraj Patil यांच्यासह परिसरातील वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स, मान्यवर, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अध्यापक महावीर शिरगावे यांनी केले, तर आभार डॉक्टर संदीप कोळी यांनी मानले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश मिठारे.
त्याचबरोबर ह्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले वंदना वहिनी आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले योजने, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक रोहित कोटुंबे सर, त्याचबरोबर डॉक्टर चेतन खाडे सर आणि माझे वडील डॉक्टर MS Munoli यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो.
त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले सर्व Kurundwad Medical Association, Rural Medical असोसिएशनचे डॉक्टर्स व फार्मासिस्ट या सर्वांचंही मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर माझ्या टीममध्ये असलेले doctor Shreyas Pattekari, Sanjay Patil, Rishikesh Kokate sir, Deepak Upadhye sir, Sandeep Koli sir, Manoj Mokashi sir, Sudarshan Karole sir, Uday Chougule sir आणि बसवराज पाटील सर या सर्वांचंही मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमास आपण सर्व माझे हितचिंतक, आमच्या श्री हॉस्पिटलचे हितचिंतक इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आभार मानतो व मनपूर्वक स्वागत करतो. ह्या कार्य
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.